गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्ध आणि भरभराटीत जाऊ दे ही स्वामीचरणी मस्त अशी प्रार्थना. आज आपण मस्त असं जेवणामध्ये अशी चटपटीत अशी कैरीची चटणी बनवणार आहे, ती तुम्हाला रेसिपी मस्त असं शेअर करणार आहे. चला तर मग आता मस्त बघू कैरीची चटणी. इथं आपल्याला कैरीची चटणी बनवायची, तर मी अशी गावरान कैरी घेतली, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं. हं? टाकायचं थोडंसं. हं? आता कैरी आपण कट करून घेऊ. जास्त थोडंसं आंबटच घ्यायची कैरी. अशा फोडी करून घ्यायच्या. मस्त आता कट करून घेतले फोडी. अगं मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. थोडंसं खोबरं, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, चिमूटभर साखर, थोडंसं मीठ. हे आपल्याला मस्त वाटून घेऊ मिक्सरला. मस्त आता आपली चटणी भारी झाली, बघू शकता. मऊसूद वाटून घ्यायची, खोबऱ्यामुळं ना एकदम मऊसूद होते, त्यामुळे खोबरं थोडं टाकायचं. मस्त आता काढून घेतली. आता ह्याला फोडणी द्यायची. मस्त मी तेल गरम करून घेतले ह्या तडका पॅनमध्ये. त्यात आता थोडीशी मोहरी टाकून घ्यायची, थोडंसं हिंग, थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचं. छान अशी मस्त अशी कैरीची चटणी झाली, बघू शकता.
मस्त अशी चटणी झाली, बघू शकता. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कशी वाटली? जेवणात रोज घेऊ शकता एक एक चमचा खाताना, जेवणाची टेस्ट वाढवणारी अशी मस्त अशी कैरीची चटणी. मस्त अशी चटणी बघू शकता एकदम. रोज जेवणात एक एक चमचा घ्यायची, जेवणाची चव वाढवणारी एकदम अशी कैरीची चटणी, उन्हाळ्यात स्पेशल.